त्या काळामध्ये रोज 10 दिवस विशिष्ट वेळेला कावळा येतो बरं का.
हां.
आणि त्याला आवडणाऱ्या वस्तू जर तुम्ही त्यांच्या ठेवल्या तर तो ग्रहण करतो.
पूर्वीपासून चालत आलेली अशी गोष्ट आहे की ते दिवा जिथे लावतात आणि त्याच्यावरती एक चाळणी अशी एक झाकलेली असते, तर त्याच्यावरती पुनर्जन्म जो माणसाला मिळालेला आहे त्याची आकृती तयार होते असं बोलतात.
हा, बरोबर आहे. घरामध्ये अचानक भांडणं होणे, पैसा घरात येतोय पण खूप पैसा आजारामध्येच खर्च होणे. हे उदाहरणार्थ उपवय, मुलगा उपवय झाला, मुलगी उपवय झाली, लग्न न होणे.
आपण जे अंत्यसंस्कार ह्या विधी तुम्ही आता सांगितलं की करतो, जर काहींच्या कुटुंबियांनी हे अंत्यसंस्कार विधी केले नाहीत जसं तुम्ही आता म्हणालात, तर त्याचा त्रास कुटुंबियांना, आत्म्याला तर होतोच, पण त्याचा त्रास त्यांच्या घरातल्या कुटुंबियांना पण होतो का?
बरोबर आहे. हॉटेलमध्ये असलेली जी काही ऐहिक इच्छा वासणारे असणारे आत्मे असतात, ते आत्मे तुमच्या मार्फत त्यांची इच्छा पूर्ण करून घेतात. ही अनुकूल परिस्थिती जर निर्माण झाली ना, अशीच प्रतिकूल परिस्थिती ऐहिक वासनामध्ये तो जीव गुटमळत राहिला तर त्याला पिशाच्च योनी धरायचा, तर मग तुमचा पुनर्जन्माला तुम्हाला अनुकूल परिस्थिती निर्माण होते. म्हणून त्याच्या कुटुंबाने त्याच्यावर जो संस्कार केला जातो त्याला म्हणतात अंत्यसंस्कार.
थोडक्यात मोक्षप्राप्ती होत नाही, थोडक्यात न संपणाऱ्या इच्छा
हा घोटा न समजणारा तर त्याला असंच पिशाच योनीमध्ये वर्षानुवर्ष. यासाठी मग भगवंतांनी जन्माची वेगवेगळी विभागणी केलेली आहे.
पुनर्जन्म हे आपल्या कर्मावरच अवलंबून असतं का? पुनर्जन्म हे आपल्या कर्मावरच अवलंबून असतं का?
कर्मावर अवलंबून असतं. प्रतिकूल कर्म आणि अनुकूल कर्म हे दोन भाग कर्माचे आहेत मुख्यतः. अनुकूल कर्म म्हणजे जे ईश्वराला अनुकूल, ईश्वराला मान्य आहे. आपल्याला वाटतं मी चांगलं केलं, पण ते कर्म जर ईश्वराला मान्य नसेल त्याला म्हणतात प्रतिकूल कर्म, आहे की नाही? उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो एक, की समजा सत्य बोलावे हे वचन सत्यवचन आहे, माणसाने सत्य बोलावे, पण कोणत्या गोष्टीमध्ये सत्य बोलावे याच्यावर संधी पण शास्त्रकारांनी नियम दिलेले आहेत.
दिलेले
समजा एखादा सज्जन माणूस आहे आणि त्याला मारण्यास जर कोण येवन आले, दुष्ट माणसं आली आणि त्यांनी तुम्हाला विचारलं अरे इथून माणूस जाताना तू पाहिला का रे, तर तुम्ही तसं नाही, इथंच एका इथं आहे म्हणून,
हं, हं. हां, हां, हां. इतकंही
तर ते तुम्ही बोलला सत्य कर्म ना, पण ते अनुकूल कर्म झालं का?
नाही.
नाही, नाही.
नाही झालं. ते तुम्हाला वाटलं मी सत्य बोललो की, ठीक आहे, पण ते काय झालं, प्रतिकूल कर्म झालं ते. कारण तुम्ही सज्जन माणसाला बळी दिला काही कारण नसताना, मग त्यावेळेला असत्य बोलणं हेच योग्य आहे.
हं.
आणि ज्या कर्मामुळं आपण इतरांची हानी करतो त्या कर्माला काय म्हणतात, प्रतिकूल कर्म.
पण प्रतिकूल कर्म ही त्याला फेडावीच लागतात, पण ती फेडण्यासाठी भोग असतात. एक संस्कृतमध्ये आहे, गतजन्म कृतम पापम व्याधी रूपेण बाध्यते. म्हणजे गतजन्मामध्ये जे काही तुम्ही कर्म केलेले आहेत ती कर्म तुम्हाला या जन्मामध्ये सुद्धा पण बरं का, या जन्मामध्ये सुद्धा ती कर्म तुम्हाला व्याधी रूपाने भोगावी लागतात. मग त्यासाठी मग भगवंतांनी जन्माची वेगवेगळी विभागणी केलेली आहे. पहिला जन्म म्हणजे कर्मानुसार होणारा जन्म, दुसरा जन्म म्हणजे कारणासाठी होणारा जन्म, तिसरा जन्म म्हणजे वासनेतून निर्माण झालेला जन्म. अमुक अमुक इच्छा पूर्ण करायची म्हणजे जन्म झाला आणि काहीतरी समाजकार्य करायचं आहे म्हणून झाला जन्म.
हम्म, हम्म.
ज्यात छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर, तुकाराम, साईबाबा, गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी महाराज, ही सगळे संत मंडळी, त्यांना जगाचं कल्याण करायचं होतं, त्यासाठी त्या विशिष्ट कारणासाठी झालेला जन्म. मग त्या कर्माला अनुसरून जर भगवंताला वाटलं की याला, ह्या आत्म्याला योग्य ती परिस्थिती आता निर्माण झालेली आहे आणि ते जन्म घेण्यासाठी त्या शरीराला योग्य ती आईबापसुद्धा अनुकूल पाहिजेत, मग ते अनुकूल सुद्धा आईबाप आहेत, मग ते आहे त्यावेळेला मग त्याचा जन्म होतो, त्याला आपण पुनर्जन्म म्हणतो.
बरोबर.
पण तो प्रतिकूल जर परिस्थिती अनुकूल जर परिस्थिती नसेल तर त्याला असाच पिशाच योनीमध्ये वर्षानुवर्ष थांबावं लागतं. कशामुळं? ऐहिक आसक्तीमुळं, ऐहिक इच्छा वासना. इच्छा ऐहिक आणि पारमार्थिक दोन्ही प्रकारच्या असतात.
ऐहिक.
ऐहिक इच्छा म्हणजे फक्त मलाच पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. इच्छा कुठं निर्माण होतात? आपल्या अन्नमय कोशामध्ये निर्माण होतात. जे नुसतं अन्नमय कोश हे खावं ते खावं नाही, मला बंगला पाहिजे, ही गाडी पाहिजे, मला तर गाडी आहे, टू व्हीलर आहे, टू व्हीलर चांगले आहे, जाऊ शकतो मी, मला फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर पण आता मी जाऊ शकतो, मारुती गाडी घेतली, चला अजून ऑडी पाहिजे, वेगळ्या गाडी पाहिजे.
हम्म. अजून चांगलं.
थोडक्यात न संपणाऱ्या इच्छा.
न समजणारा इच्छा,
इच्छा.
खरी गोष्ट आहे.
ऐहिक आसक्ती, ही ऐहिक आसक्ती राहिली ती इच्छा वासना निर्माण होतात. इच्छा वासना निर्माण झाल्या की त्याला हितच पण अडकून पडावं लागतं.
थोडक्यात मोक्षप्राप्ती होत नाही.
घोटाळ तर जीव घोटाळ राहतो ना, घोटाळ ये लोकांचा जीव घोटाळ राहतो आणि हा जीव घोटाळू नये म्हणून त्याच्या कुटुंबाने त्याच्यावर जो संस्कार केला जातो त्याला म्हणतात अंत्यसंस्कार, त्याला म्हणतात अंत्येष्टी संस्कार.
हम्म.
आणि तो अंत्यसंस्कार जर नाही केला आपण म्हणतो काय येतो नाही काहीतरी सगळं आहे, आपल्याला माहीत नाही.
हं.
माणूस गेला तो गेला, आपल्याला काय करायचं आहे, तो त्याचा गेला तो त्याच्या कर्माने गेला आपण म्हणतो. पण त्याचं कर्म आता जसं तुम्ही तुमच्या वाडवडिलांची संपत्ती तुम्ही घेतली, 4 एकर तुम्हाला कोणीतरी दिली, वारसा हक्काने चालत आली, वारसा हक्काने दिलेली जमीन तुम्हाला चालेल, वारसा हक्काने त्यांनी पैसे दिले तुम्हाला चालेल, वारसा हक्काने दिले सोने नाणे तुम्हाला चालेल. वारसा हक्काने त्यांनी केलेली कर्म जर तुम्हाला भोगायची असेल तर ती का नको? मग तिथं कर्म घेतलीच पाहिजेत ना. हा, ही कर्म आसक्ती जर राहिली नाही तर मग तुमचा पुनर्जन्माला तुम्हाला अनुकूल परिस्थिती निर्माण होते. आणि ही अनुकूल परिस्थिती जर निर्माण झाली नाही, अशीच प्रतिकूल परिस्थिती ऐहिक वासनामध्ये तो जीव गुटमळत राहिला तर त्याला पिशाच्च योनीमध्ये राहायचा. किती वर्ष राहतील सांगता येत नाही. अनेक अनेक अशा आत्मे आहेत, आपल्याला दिसत नाही पण अशा अनेक आत्मे आहेत. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. तुम्ही विशिष्ट हॉटेलमध्ये किंवा कुठल्या आश्रमामध्ये जावा, कुठल्या हॉटेलमध्ये गेला जनरल परिस्थिती अशी असते की घरी जेवढं दोन चपात्या किंवा 2 पोळ्या खातो तर तो हॉटेलमध्ये 4 पोळ्या खातो, जास्त भाजी घेतो. काय कळलं का?
हं, हं.
घरी तुमची गृहिणी उत्तम चांगलं बनवत असते, खूप चांगलं बनवत, हॉटेलपेक्षा चांगलं बनवत असते. मग तुम्ही हॉटेलमध्ये जास्त का खाता? तर तुम्ही खात नाही. हॉटेलमध्ये असलेली जी काही ऐहिक इच्छा वासनारे असणारे आत्मे असतात, ते आत्मे तुमच्या मार्फत त्यांची इच्छा पूर्ण करून घेतात. ह्याला म्हणतात ऐहिक इच्छा वासना. आणि ती ऐहिक इच्छा वासना राहू नये म्हणून त्यांच्या कुटुंबियांनी काय करायचं, अंत्यसंस्कार करावा लागतो.
आपण जे अंत्यसंस्कार ह्या विधी तुम्ही आता सांगितलं की करतो, जर काहींच्या कुटुंबियांनी हे अंत्यसंस्कार विधी केले नाहीत जसं तुम्ही आता म्हणालात, तर त्याचा त्रास कुटुंबियांना आत्म्याला तर होतोच, पण त्याचा त्रास त्यांच्या घरातल्या कुटुंबियांना पण होतो का?
बरोबर आहे. होतो ना, त्याच्या कुटुंबियांना होतो. त्याची अनेक उदाहरणं तुम्हाला सांगितली तर आश्चर्य वाटेल की अनेक तुम्हाला असे कुटुंब दिसतील की अमुक अमुक व्यक्ती जिवंत असेपर्यंत त्यांचे खूप भरभराट होते, चांगले होते, कारण त्यांनी केलेले पुण्याई होते, त्यांनी केलेले पूजा अर्चा होत्या, त्यांनी केलेले दानधर्म होते, त्यांनी केलेले यज्ञ जाप होम हवन होते.
हं, हं.
आणि त्यामुळे होम हवनापासून, दानधर्मापासून, पूजा कर्मापासून त्यांनी जे काही कर्म केलेलं असतं त्या पुण्यकर्माचंही फक्त त्याला उपयोगच येत नाही, त्याच्या कुटुंबियांना सुद्धा उपयोग येत असतो. ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या बँकेमध्ये पैसे ठेवले, फिक्स डिपॉझिटमध्ये किंवा कुठे पैसे ठेवले, त्या पैशाचं व्याज जोपर्यंत मिळतं तुम्हाला किंवा ते पैसे जोपर्यंत बँकेत आहे तोपर्यंत तुम्हाला त्या पैशाचा लाभ घेत राहता. एकदा त्या बँकेतले पैसे संपले, व्याज पण संपलं, मुद्दल पण संपलं, ठेवी पण संपल्या, ते तुम्हाला मग त्या पैशासाठी काहीतरी काम करावं लागतं, आहे की नाही? त्याचप्रमाणे त्या कुटुंबामध्ये जोपर्यंत त्याचा पुण्यकर्म संचय आहे तोपर्यंत त्या पुण्यकर्माचा लाभ त्या त्या कुटुंबाला मिळत राहतो. तुम्ही 2-3 पिढ्या जर मागं अगोदर गेले तर एकत्र कुटुंब पद्धती होती.
एकत्र कुटुंबामध्ये एक वयस्कर व्यक्ती कोणतरी आजोबा पूजा अर्चा करायचे आणि त्या पूजा अर्चा करणाऱ्याचा लाभ हा सर्वांना व्हायचा. हळूहळू हळू आधुनिक कालखंडामध्ये, यंत्र युगामध्ये, नोकरी धंद्याच्या व्यवसायामुळं ते कुटुंब काय झाले, वेगवेगळी झाली. मग हळूहळू काय म्हणतात, आमचे वडील करतात ना, त्यांचं त्यांना करू दे. पण जोपर्यंत आपले वाडवडील पूजा अर्चा करत होते, त्यांचे पुण्य जोपर्यंत होते, ते हयात जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना पुण्यकर्माचा लाभ त्यांना मिळत होता. ती त्या व्यक्तीने शरीर सोडायच्या अगोदर, म्हणजे आत्मा सोडायच्या, निधन होण्याच्या अगोदर त्या कुटुंबातल्या कुठल्या तरी एका व्यक्तीने आपल्या घराण्यामध्ये कुठला कुलधर्म कुलाचार आहे, आपण काय काय दानधर्म करत होतो, काय काय होम हवन करत होतो, ते संबंध पूजा अर्चनेत समजून घेणं आवश्यक होतं. कारण देवी देवतांना जशी पूजा अर्चनाची, देवी देवतांना पूजा अर्चनाची सवय झाली असते, वास्तूला सुद्धा त्या पूजा अर्चनाची सवय झाली असते. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या वास्तूमध्ये एखाद्या बोलता, मंत्रतंत्र बोलता, त्या मंत्राची स्पंदनं त्या वास्तूमध्ये असतात आणि त्या स्पंदनांच्या लहरी या तुम्हाला अनुकूल परिणाम मिळवून देतात. मग हळूहळू त्या मंत्रांचा जाप कमी झाला, कर्मकांड कमी झाले, जे काही पुण्यकर्म होतं कमी झालं. मग ती व्यक्ती गेल्यानंतर त्याला पुढच्या कुटुंबियांना ते न केल्यामुळं, संस्कार काही न केल्यामुळं पुढच्या संकटांची मालिका तयार होते. उदाहरणार्थ उपवय, मुलगा उपवय झाला, मुलगी उपवय झाली, लग्न न होणे. त्यानंतर पैसा घरात येतोय पण खूप पैसा आजारामध्येच खर्च होणे, किंवा अचानक चोरी होणे, घरातला पैसा न टिकणे, घरामध्ये अचानक भांडणं होणे. काही सगळं चांगलं असतं पण अचानक भांडणं होतात आणि त्या भांडणामुळं घरातलं वातावरण बिघडतं. अशा ठिकाणी जे आहे त्या त्या समजायचं की त्या ठिकाणी काय आहे, पितृदोष आहे. याचं कारण काय आहे की वाडवडिलांनी जे काही तुम्हाला संस्कारांचे नियम घालून दिलेले होते ते तुम्ही त्याचं पुढं आचरण केलं नाही आणि त्यामुळे तुम्ही ते दोष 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 काय वाढत जातात. आणि हे दोष वाढू नयेत म्हणून तो आत्माचा संस्कार ग्रहण करत असतो. तुम्ही जे संस्कार करता ना अंत्येष्टीमध्ये, ते संस्कार त्या शरीरावर नसतात. शरीरावरचा संस्कार फक्त पहिल्यांदाच असतो, फक्त ते प्रेतालाच असतो. नंतर जे सगळे संस्कार हे आत्म्यावर असतात. तो आत्मा ग्रहण करत असतो आणि ते संस्कार ग्रहण करून जे काही तुम्ही श्राद्धामध्ये अन्न दिलेलं असतं, तर्पण केलेलं असतं, तिळार्पण केलेलं असतं, तिलतर्पण केलेलं असतं, ठीक आहे, ते तो काय करतो, ग्रहण करत असतो आणि ते ग्रहण करून तुम्हाला तो आशीर्वाद देतो, तथा असतो तथा असतो म्हणत असतो. म्हणून अंत्यसंस्कार करणं हे आवश्यक आहे.
एक कुतूहल आणि उत्सुकतेपोटी एक गोष्ट विचारतोय की जसं आपण तुम्ही सांगितलं की घरामध्ये दिवा लावतो व्यक्ती मृत झाल्यानंतर, तर ते एक पीठ असतं, पीठ, आणि त्या पीठावरती तो दिवा लावतात.
हां, बरोबर आहे. हो.
तर असं एक समाजामध्ये व्हायरल झालेलं किंवा पूर्वीपासून चालत आलेली अशी गोष्ट आहे की ते दिवा जिथे लावतात आणि त्याच्यावरती एक चाळणी अशी एक झाकलेली असते, तर त्याच्यावरती पुनर्जन्म जो माणसाला मिळालेला आहे त्याची आकृती तयार होते असं बोलतात, तर ते खरं आहे का?
हां, बरोबर आहे. नाही नाही नाही, कसं आहे तसं नाही ते. तो शवास म्हणजे प्रेताचा ओवाळणारा जो पंक्ती असते, ज्यावेळेला तुम्ही ओवाळता त्यावेळेला त्याच्यामध्ये तो आत्मा संक्रमित होतो.
हं.
कारण त्या आत्म्याला तर शरीर धारण करायचं असतं, पण शरीर धारण झालेलं नसतं. 9 दिवसांनी शरीर धारण होणार असतं. मग त्या आत्म्याचा त्या अंश त्या ज्योतीमध्ये येतो, कुठल्या त्या ज्योतीमध्ये, आणि तो आत्मा संक्रमित झाल्यामुळं ती व्यक्ती त्या घरामध्ये आहे असं आपण गृहीत धरतो आणि त्याला आपण आत्मा असंत देतो. आणि त्या पिठामुळं ते जे तेल गळत असतं, मातीचा दिवा लावतो ते तेल गळत असतं, त्यामुळं त्या विचित्र आकृत्या तयार झाल्या असतात. म्हणजे तयार झालेल्या आकृत्याचा आणि त्या जन्माचा काही संबंध नाही.
हे संबंध नाही.
हे अज्ञानामुळं झालेलं किंवा अज्ञान रूढीमुळं आलेलं काहीतरी विधान आहे, हे चुकीचं आहे. आता तो आत्मा विषय काढला म्हणून सांगतो की त्या ज्योतीमध्ये आत्मा संक्रमित होतो, याचा अर्थ त्या व्यक्तीचा वास त्या घरामध्ये आहे.
आहे.
मग ह्या श्रद्धेने रोज त्याला सकाळी गेल्यानंतर 10 दिवसापर्यंत, म्हणजे जोपर्यंत दिवा तुमच्या घरात आहे तोपर्यंत त्याला रोज सकाळी तांब्या भांडं भरून पाणी तिथं ठेवायचं, तो पितो या श्रद्धेने ते ठेवायचं. दही भात ठेवायचा किंवा जो तुम्ही काही पदार्थ करतात ते ठेवायचे. कारण 3 दिवस ते पदार्थ घरात करतच नाही, बाहेरूनच तुम्हाला येतात
हं. बरोबर.
लोक देतात, बरोबर.
अन्नपदार्थ येत असतात. ते पाणी ठेवायचं, सकाळचं पाणी ठेवलं, संध्याकाळी सूर्यास्ताला विसर्जन करायचं, सूर्यास्ताला दुसरं पाणी परत ठेवायचं, ते परत दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ठेवायचं आणि ते पाणी नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करायचं, विसर्जन करायचं. असं हे ठेवायला लागतं. म्हणजे तो आत्मासुद्धा प्रसन्न राहतो, त्या आत्म्याचा वास आहे या श्रद्धेने आपण ते अन्न ठेवतो.
ही फक्त श्रद्धा आहे की आत्मा आपल्या घरात 10 दिवस असतो का, ह्याची प्रचिती पण लोकांना येते?
हां, येते येते याची प्रचिती येते. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला अस्थि आपलं हे सगळं संस्कार करून आल्यानंतर तो आत्मा आश्मा बांधलेला जातो, त्यावेळेला त्या घरामध्ये त्या त्या व्यक्तीशी जो पण अटॅच जास्त असतो त्याला चांगल्या प्रकारची स्वप्न पडतात आणि ती स्वप्न खरी असतात.
त्याला त्याचा भास. बरोबर.
अशी काही मुद्दाम सांगतोय मला असं असं होतं तसं नाही. आणि त्यानुसार त्याला लाभ होत असतात आणि त्याला काही कमी आहे तो त्या व्यक्तीच्या माध्यमातून तो सांगत असतो.
अशी प्रचिती येते लोकांना.
जसं की जो तुम्ही सांगितलं की
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची प्रचिती आहे याचं एक अनेक उदाहरण तुम्हाला सांगता येईल. त्याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे त्या काळामध्ये रोज 10 दिवस विशिष्ट वेळेला कावळा येतो बरं का,
हां.
आणि त्याला आवडणाऱ्या वस्तू जर तुम्ही त्यांच्या ठेवल्या तर तो ग्रहण करतो. याला न आवडलेल्या वस्तू म्हणजे त्या जिवंत असणाऱ्या व्यक्तीला न आवडणाऱ्या वस्तू जर तुम्ही ठेवल्या तर तो ग्रहण करत नाही.
आपण आता 2024 मध्ये आधुनिक जग आहे, तर याचा हे शास्त्र नेमकं किंवा याचा पाठपुरावा नेमका कसा असतो, कितपत या गोष्टी हे थोटांडे काय नेमकं, याचं सोर्स काय नेमकं, लोकांना याबद्दलची हे नॉलेज कुठून आलं?
हे ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले हजारो वर्षांपासून. जसे आता म्हणजे शास्त्रज्ञ आहेत, सायंटिस्ट आपण म्हणतो त्यांना, ते वेगवेगळे शोध घेतात. आता हे आपण रेकॉर्डिंग करतोय, हे शोध ते सगळे,
बरोबर.
हे शोध एका दिवसात लागलेले नाही आहेत, कितीतरी वर्ष प्रयोग करून सिद्ध झाले आहेत.
नाही.
एडिसन ज्यांनी बल्बची निर्मिती केली, त्याची प्रयोगशाळा जाळली ती, त्यांनी 1000 प्रयोग केले का 100 999 काही प्रयोग केले होते, त्याची प्रयोगशाळा जळाली. आणि तेव्हा त्याने आपल्या कुटुंबाला येऊन दाखवलं की हे बघ, परमेश्वराने माझे सर्व निष्फळ प्रयोग जाळून टाकले, आता याचा मी जे काही प्रयोग करणार आहे चांगलाच प्रयोग करणार आहे. आणि त्याच्यानंतर जो प्रयोग केला तो आता तुम्ही जगापुढे बघताय तुम्ही त्याचं जगाची निर्मिती. त्याचप्रमाणे ऋषीमुनींनी अवकाशाकडे बघून जे काही त्यांना दिसत होतं, त्यांच्या उपासनेने साधनेने जे काही त्यांना अनुभव आले, त्या अनुभवाच्या निरीक्षणातून त्यांनी ते मांडलं. तर उदाहरणार्थ आपण म्हणतो बघा, कोण माणूस गेला की त्याला अमुकला त्रिपाद लागलंय, पंचक लागलंय, तुम्ही कुठं माणूस गेला तर लगेच कुठल्या ज्योतिषाकडे जाता, वगैरे बाबा दिवस कसा आहे, चांगला आहे का वाईट आहे, हे की नाही.
हम्म. हम्म.
तर ते कसं त्यांना कळलं असेल की त्रिपाद म्हणजे काय, पंचक म्हणजे काय, की अमुक नक्षत्रावर त्रिपाद नक्षत्रावर कुठली म्हणजे त्या नक्षत्राचे एक चरण दुसऱ्या राशीत आहे. आता तो विषय थोडासा वेगळा आहे, तरी पण विषय निघाला म्हणून सांगतो. त्रिपाद नक्षत्र म्हणजे एक ज्या नक्षत्राचे एक चरण दुसऱ्या राशीत आहे आणि 3 चरण एका राशीत आहे. कुठल्याही नक्षत्राचे चारही चरण एका राशीत असणे ही चांगली परिस्थिती असते. का एका नक्षत्राचे 2 चरण एका राशीत दुसऱ्या राशीत ही मध्यम परिस्थिती असते. आणि एका राशीमध्ये एका नक्षत्राचे 3 आणि दुसऱ्या आणि 3 चरण एका राशीत आणि एक चरण दुसऱ्या राशीत ही असमतोल परिस्थिती असते, असे ऋषीमुनींना आढळून आलं. आणि त्रिपाद नक्षत्रावर कुठलीही घडणारी अचानक घटना बरं का, घडलेली अचानक घटना, समजा अचानक तुमचा काय अपघात झाला, अचानक कुठला तुम्हाला लाभ झाला, अचानक कुठला काय फायदा झाला, अचानक जाणीवाणी नसताना कुठली घटना घडली, तर त्या घटनाची पुनरावृत्ती 3 वेळेला होते.
पुनरावृत्ती 3 वेळेला होते. अचानक लाभ झाला त्याचा लाभ तुम्हाला 3 वेळेला होतो. तर त्याचप्रमाणे मृत्यू ही घटना ही अचानक होणारी आहे. तिथी, नक्षत्र, वार किंवा मुहूर्त काढून मी आता मरणार आहे असं तर अजून नाही.
होणारी नाही.
कोटीमध्ये एखादा असतो की मी उद्या अमुक ठिकाणी मी जाणार, मी शरीर सोडणार आहे, कोट्यावधी अब्जावधीमध्ये असतो एखादा. तर सामान्य माणूस तर नाही, प्रत्येकाच्या मनुष्यामध्ये घडणारे काय अचानकच घटना आहे. उपचार चालू असतात दवाखान्यामध्ये, आपण किती आशेवर असतो आहे, सकाळी बातमी येते की हा गेलेला आहे म्हणून, अचानक घटना आहे. मग त्या घटनेची पुनरावृत्ती ऋषीमुनींना असं सारखं आढळून आलं आणि त्यांना असे 100पैकी जे वेळेला 80 घटना अशा आढळल्या की एक व्यक्ती गेले की त्या घरातल्या 3 लोकांना मृत्यूपासून भय असतो, म्हणजे माणूस जातो. आता मृत्यू म्हणजे काय, माणूस मरतोच असं नाही, तर त्या माणसाला इतका काही त्रास होतो त्या कुटुंबातल्या माणसांना की यापेक्षा मृत्यू बरा, असा त्रास होतो. मग असे ऋषीमुनींना भरपूर वेळा आढळून आले. मग 80% लोकांनाच्या कुटुंबाच्या बाबतीत असे प्रसंग घडल्यावरती त्यांना कळलं की त्रिपाद नक्षत्रावरती अमुक अमुक घटना घडली, मृत्यू झाला की घरातल्या 3 माणसांना भय असते. तसेच पंचक नक्षत्र आहेत की धनिष्ठा नक्षत्र, पूर्वा भाद्रपदा, शततारका, पूर्वा भाद्रा, उत्तरा भाद्रपदा, रेवती, या 5 नक्षत्र कुठलीही घटना अचानक घडली की पुन्हा ती 5 वेळा होते. कुठलीही घटना अचानक लाभ झाला 5 वेळा लाभ होणार, अचानक अपघात झाला 5 वेळा अपघात होतो बरं का, नाही कुठलाही पण अपघात होतो. तर अशी 5 वेळेला घटना अचानक घडणारी घटना जर आली तर <clears throat> त्याची पुनरावृत्ती 5 वेळा होते. मग त्यावेळेला अशी ऋषीमुनींना निरीक्षण भरपूर असे निरीक्षण केले, किती हजारो निरीक्षण केले आणि त्या निरीक्षणामध्ये 80% निरीक्षणामध्ये जर तुम्हाला आढळलं <clears throat> तर तो काय झाला, नियम तयार झाला, सिद्धांत तयार झाला. तर समस्या तर आहे, समस्यावर उपाय पाहिजे. तर प्रत्येक मनुष्य असा आहे की त्याला समस्या नाही असा एकही मनुष्य नाही आहे. प्रत्येक मनुष्याला कुठल्या कुठे समस्या आहे.
समज
गरीबाला सुद्धा समस्या आहे, अब्जावधी माणसाला पण समस्या आहे. <coughs> त्याचमुळे घटना
रामदास स्वामींचंच आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधून पाहे.
असा कोण आहे हा बघा, बरोबर आहे, शोधून पाहिजे. मग ती विचारी म्हणा शोधून पाहे म्हणजे उपाय, म्हणजे संस्कार, म्हणजे अंत्यसंस्कार. मग ह्या विधींना काय आहे, ऋषीमुनींचा आधार आहे. अशा प्रकारे आपण आज अंत्येष्टी संस्काराची पूर्वमीमांसा थोडीशी बघितली बरं का.
ज्ञान धर्मशास्त्राचं हे ज्ञान इतकं अथांग सागर आहे, त्या अथांग सागरात किती द्यावं ह्याला काहीच मर्यादा नाही आहे, पण वेळेची मर्यादा आहे.
प्रस्तावना
त्या वेळेच्या मर्यादेनुसार आज आपण आज थांबूया. त्यानंतर पुढच्या भागामध्ये मग पहिल्या दिवसापासून ते 13 दिवसापर्यंतचे कसे कसे संस्कार केले जातात एक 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 दिवस आपण बघूया. सर्वांना नमस्कार. शुभम भवतु. वैकुंठनाथ भगवान की जय.
की जय. आत्ता आपण ज्या प्रकारची माहिती पाहिली ही सर्वांनाच नक्की आवडली असेलच. अशा प्रकारची माहिती आपण पहिल्यांदा कधीच ऐकलेली नसेल किंवा आपल्याला काही गोष्टी ह्यातल्या ऐकलेल्या असतील, पण ह्याच्यामागे शास्त्रीय कारण काय आहे किंवा ह्याच्यामागे दृष्टिकोन काय आहे ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. तर ह्या गोष्टी आपण आत्ता पाहिलेल्या आहेत. आपण ह्याच्यावरती अजून भरपूर प्रकारचे भाग करणार आहोत, जसं की पहिला दिवस, दुसरा दिवस, असं 13व्यापर्यंतचे सगळे दिवस आणि त्याच्यानंतर आत्म्याचा होणारा प्रवास, ह्या गोष्टी आपण ह्या भागातनं पाहणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा विषय कसा वाटला ते तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट्सच्या अभिप्रायामधनं नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.